नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपण आज हा व्हिडिओ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्यातून महिलांना मिळालेल्या मोठ्या गिफ्टविषयी आपण जाणून घेणार आहोत. म्हणजेच दिवाळी गिफ्टविषयी. हे दिवाळी गिफ्ट सरकारने जाहीर केले आहे, ते काय आहे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ते गिफ्ट आपण व्हिडिओच्या शेवटी हे सांगणार आहोत आणि त्यासाठी काय करायचं आहे ते पण आपण या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. तुम्ही आणि आम्ही गेल्या काही महिन्यापासून पाहतोय की सरकार महिलांना दरमहा 1,500 रुपयांचा हप्ता देत आहे. म्हणजेच लाखो महिलांच्या खात्यावर दर महिन्याला आधार, मदत आणि दिलासा पोहोचतोय. पण खरी बातमी आता आली आहे, कारण फक्त 15,000 रुपयावर न थांबता सरकारने एक 40,000चं गिफ्ट कर्ज स्वरूपात देण्याचा प्रस्ताव हा मांडला आहे. म्हणजेच घर खर्चापुरतेच नव्हे तर आता स्वतःचा व्यवसाय, छोटे उद्योग सुरू करण्याची ताकद ही महिलांना मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण सगळं काही जाणून घेणार आहोत. मागील हप्त्यांचं वर्णन, कधी, किती आणि कोणाला मिळालं, चालू हप्त्याचं काय आहे आणि सर्वात मोठं आणि महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या हप्त्याचं गिफ्टचं वर्णन हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि एवढंच नाही, या योजनेत कोणत्या बँकांचा सहभाग आहे, कर्ज कसं घ्यायचं, कसं फेडायचं, महिलांच्या मासिक मदतीतून कर्जाचे हप्ते कसे वसूल करायचे आणि यावर काय तोडगा आहे आणि खरंच महिलांना याचा फायदा होणार आहे का, हे आपण सगळं अगदी सोपं आणि स्टेप बाय स्टेप सोप्या भाषेत संपूर्ण माहिती ही घेणार आहोत. म्हणून मित्रांनो, म्हणून लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आपण या योजनेचा मुख्य टायटल पॉईंटवर म्हणजेच महिलांना मिळणारं खरं दिवाळी गिफ्ट यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. चला तर सुरू करूया. लाडक्या बहिणींनो, आज तुमच्यासाठी एक आनंद वार्ता घेऊन आलो आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेबद्दल तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल, पण यावेळेस दिवाळीच्या मुहूर्तावर तुम्हाला एक खास असं गिफ्ट हे मिळणार आहे. होय, तुम्ही आता फक्त 1,500 रुपयांचा मासिक हप्ताच नाही तर त्यासोबत महिलांसाठी आर्थिक मदत ही सुरू होणार आहे आणि ती म्हणजे थेट 40,000 रुपयेपर्यंतची. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत मागच्या हप्त्याचं सुरुवात, चालू हप्ता आणि येणाऱ्या हप्त्यांची माहिती. आणि मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे की हे 40,000 रुपये हे तुम्हाला कसे मिळणार आहे आणि यासाठी कोणत्या अटी, काय पात्रता असतील आणि यासाठी महिलांना याचा कसा फायदा घेता येईल हे आपण संपूर्ण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत.
या योजनेचा प्रारंभ झाल्यापासून लाखो महिलांना दरमहा 1,500 रुपयांचा हप्ता मिळत आहे. सुरुवातीला लोकांमध्ये शंका होती, पण पहिला हप्ता जमा झाला आणि महिलांच्या चेहऱ्यावरच आनंद दिसू लागला. पहिला हप्ता आला तेव्हा अनेक बहिणींची तो घर खर्चाला, मुलांच्या शिक्षणाला, औषधोपचाराला वापरला. दुसऱ्या हप्त्यापासून महिलांनी पैशाचा उपयोग हे छोट्या छोट्या व्यवसायासाठी करायला सुरुवात केली. कोणीतरी किराणा आणला, कोणी कापड शिवायला चालू केली मशीन. आणि त्याच्यानंतर तिसरा हप्ता आणि चौथा हप्ता आणि पाचवा अशा हप्ता नियमितप्रमाणे महिलांच्या खात्यात जमा होत राहिल्यामुळे प्रत्येक सरकारकडून महिलांना आश्वासन दिलं गेलं, ही योजना बंद होणार नाही. विरोधकांनी अफवा पसरल्या की योजना ही थांबवणार आहे, पण अजित पवार, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि यांनी स्पष्ट केलं आहे, लाडकी बहीण योजना ही कायमस्वरूपी सुरूच राहणार आहे आणि महिलांना हे वेळोवेळ हे पैसे मिळणारच आहे, यात काही शंका नाही. गेल्या महिन्यातील सहावा हप्ता हा देखील अनेक महिलांच्या खात्यामध्ये हे जमा झालेले आहे. काही अडचणी असल्यामुळे काही किंवा बँकेच्या तांत्रिक कारणामुळे उशीर झाला, पण सरकारने खात्री दिली, पात्र महिलांना त्याचा हक्काचा पैसा हा मिळणारच आहे. आता मित्रांनो, खरी आनंद वार्ता ही म्हणजे सातवा हप्ता आणि त्याबरोबरच एक नवीन दिवाळी गिफ्ट. नांदेड येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट सांगितले आहे की महिलांना फक्त 1,500 रुपयेच मिळणार नाही, तर त्यांना स्वावलंबनासाठी विशेष कर्ज सुविधा सुद्धा दिली जाणार आहे. या कर्जाची मर्यादा थेट 40,000 पर्यंत असणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय, 40,000. या रकमेतून महिला स्वतःचा छोटासा व्यवसाय सुद्धा सुरू करू शकतील. उदाहरणार्थ शिवणकाम, किराणा दुकान, ब्युटी पार्लर, डेअरी, पोल्ट्री, अगदी भाजीपाला विक्रीचाही व्यवसाय हा पुरेसा आहे. महत्त्वाचं म्हणजे या कर्जाचे हप्ते थेट महिलांच्या मिळणाऱ्या 1,500 रुपयांच्या समायोजित केलेले आहे. महिलांना स्वतंत्रपणे परतफेडीची चिंता ही करावी लागणार नाही. अनेक बँकांनी यासाठी पुढाकार घेतला आहे. अजित पवार यांनी सुद्धा सांगितले आहे की लवकरच नांदेड आणि इतर जिल्ह्यांच्या बँकांशी बैठका घेऊन हा उपक्रम हा लवकरात लवकर सुरू करण्यात येणार आहे. आता प्रश्न पडतो, पुढे काय? सातवा हप्ता आल्यावर आठवा, नववा, दहावा हप्ता हा नियमितप्रमाणे येतच राहतील का? हे याचं उत्तर होयच आहे. कारण सरकारने 45,000 कोटी रुपयांचा प्रचंड निधी या योजनेसाठी राखून ठेवला आहे. त्यासाठी महिलांना प्रत्येक महिन्याला ठेवलेली रक्कम ही मिळणारच आहे.
आणि त्याचबरोबर 40,000 रुपयांचे कर्ज मिळाल्यास महिलांचे जीवनमान हे अधिक बदलणार आहे. अनेक तज्ज्ञ सांगत आहे, जर एखादी महिला या कर्जातून व्यवसाय सुरू केला तर वर्षभरात कुटुंबाचं उत्पन्न हे 2 पट 3 पट सुद्धा होऊ शकतं. पुढील हप्त्यामध्ये सरकार काही आणखी नवनवीन सुविधा आणेल का, त्याबाबत अधिकृत घोषणा झालेली नाही. पण चर्चेत आहे की महिला स्वावलंबन गटांसाठी वेगळा निधी, महिला बचत गटांना थेट मदत आणि मुलींच्या शिक्षणासाठी खास शिष्यवृत्ती योजना यासुद्धा सुरू करण्यात येऊ शकतात. तर लाडक्या बहिणींनो, आजपर्यंत तुम्ही फक्त ऐकले होते मागचे हप्ते कसे मिळाले, चालू हप्ता कधी मिळणार आणि पुढचे हप्ते हे कसे सुरू राहतील, या सगळ्यांचा गाभा म्हणजे 40,000 रुपये आहे. ही रक्कम म्हणजे फक्त कर्ज नाही, तर महिलांसाठी आत्मनिर्भरतेकडे नेणारे एक मोठे पाऊल आहे. ज्याच्यासाठी सुरुवातीला भांडवल नव्हतं, त्या महिलांना आता या कर्जातून स्वतःचं काहीतरी करण्याची ताकद मिळणार आहे. ही योजना फक्त पैसा देण्यापुरतीच मर्यादित नसून तर महिलांच्या हाताला काम देण्याच्या, त्यांच्या स्वप्नांना पंख देण्याचा हा सरकारचा एक छोटासा प्रयत्न आहे. म्हणूनच दिवाळीसाठी गिफ्ट हे प्रत्येक महिलेसाठी अमूल्य ठरणार आहे. आता खरंच म्हणावंसं वाटतंय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि महिलांच्या प्रगतीसाठी हा महामार्गच आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेचा पूर्ण प्रवास पाहिला, पहिल्या हप्त्यापासून तर आजवरचा सप्ताह आणि पुढील हप्त्यांची माहिती. पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे 40,000चं कर्ज, हेच ते खरं गिफ्ट आहे. हेच महिलांचं भविष्य घडवणारं साधन आहे. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओ आपल्या प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडक्या बहिणीसाठी येणारे संपूर्ण अपडेट आपण आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो, त्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि येणारं अजून एक गिफ्ट हे सरकारने सांगितलेलं आहे, ते सुद्धा आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहोत. त्यामुळं धन्यवाद.